नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे खूपच टेस्टी आणि झणझणीत चमचमीत अशी कोळंबी बिर्याणी. आणि हे कोळंबी बिर्याणी चिकन बिर्याणीपेक्षा पण एकदम भारी लागणार आहे. आणि एकदा का तुम्ही केलात ना की नेक्स्ट टाईम जरूर नक्की कराल, एवढीही भारी लागते. आणि याच्यामध्ये आपण बटाटा टाकल्यामुळे अजूनच या कोळंबी बिर्याणीला टेस्ट येणार आहे. तर या झणझणीत बिर्याणीसाठी आपल्याला लागणार आहेत कोळंबी. आणि हे कोळंबी ना एकदम मोठ्या साईजचे मिळतात ना, ते घ्यायचे आहेत, आपल्या मोठ्या घ्यायच्या आहेत एकदम असे. तुम्ही पाहू शकता मी मोठे बघून घेतलेले आहेत, छोटे छोटे नाही घ्यायचे आहेत, मोठे घ्यायचे आहेत. आणि स्वच्छ धुवायचे आहे, पहिलं ते क्लीन करायचे आहे आपल्याला आणि मग स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. वरती ते काळी तार असते ती काढायची आहे आणि मग स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद पावडर, थोडंसं मीठ टाकून ते मग एकत्र करून आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. आता इथे आपण वाटण तयार करून घेऊया. वाटणसाठी आपल्याला लसूण आणि अद्रक आणि मिरच्या लागणार आहेत, हिरव्या मिरच्या. आणि ह्याचं एकदम बारीक पेस्ट थोडंसं पाणी टाकून करून घ्यायचे आहे आणि हे साईडला ठेवायचं आहे. आता वाटण तयार झाल्यानंतर आपण इथे तांदूळ घेऊया. तांदूळ मी बासमती तांदूळ घेतलेला आहे इंडिया गेटचा. असे दोन वाटी जे आपल्या घरात दोन वाटी असतात ना, त्या मापाप्रमाणे मी दोन वाटी घेतलेला आहे. आणि मग हे स्वच्छ धुवून आपल्याला दहा मिनटासाठी भिजत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे आता जोपर्यंत तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत आपण इथे पाणी गरम करत ठेवूया. आणि पाणी तापल्यानंतर इथे आपल्याला सगळे खडे मसाले टाकायचे आहेत. पाणी जास्त घेतला तरी चालेल. आता याच्यात आपण अर्धा लिंबू पिळून टाकूया आणि मग लिंबू पिळल्यानंतर थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा आपल्याला मीठ नंतर पण टाकायचं आहे, त्याच्यामुळे भाताप्रमाणेच जेवढा लागतो थोडं कमीच टाका मीठ. आणि मग ह्याच्यामध्ये जे भिजवलेले तांदूळ आहे दहा मिनिटानंतर मग ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला. आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चम्मचने. आणि मग ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे, म्हणजे एक टेबलस्पून एवढं तूप टाकायचं आहे ते तांदूळ सुटसुटीत होण्यासाठी. आणि मग ह्याला आपल्याला सत्तर पर्सेंट तरी शिजवायचं आहे, जास्त बिलकुल शिजवायचं नाही आहे, सत्तर पर्सेंट आपल्याला शिजवायचं आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता मांदूळ तांदूळ जास्त पाणी जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे पाणी काढायला पण जमतं आणि व्यवस्थित ते तांदूळ त्याच्यामध्ये शिजला पण जातो. तर आता हे आपल्याला सगळं पाणी गाळून घ्यायचं आहे एका छन्नीमध्ये किंवा काय असेल आपल्याकडे त्याच्यामध्ये आपल्याला पाणी पूर्ण काढून काढून घ्यायचं आहे. आणि मग पाणी काढल्यानंतर हे तोपर्यंत तांदूळ आपल्याला एका साईडला ठेवायचे आहेत. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि मग ह्याच्यामध्ये तेल टाकूया भरपूर सारं, म्हणजे एवढं पण नाही टाकायचं आहे, तळायचं आहे आपल्याला कांदा. कांदा थोडं थोडं करून तळायचा आहे.
कांदा तळण्यासाठी मी कांदे मीडियम साईजचे चार घेतलेले आहेत आणि असे पातळ पातळ चिरलेले आहेत. पातळ चिरले की तो पटकन शिजला जातो. हे कांदे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, कारण ते आपल्याला नंतर आपल्या मसाल्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि वरून पण ते गार्निशसाठी आपल्याला टाकायचं आहे. जोपर्यंत लाल कलर त्याचा होत नाही, थोडंसं कडक होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे काढायचे नाहीत. लाल कलर जर झाला, थोडे कडक झाले की मग आपल्याला हे काढायचे आहेत. आणि त्याच तेलामध्ये आपल्याला आता सगळं मसाले टाकायचे आहेत, खडे मसाले. आणि मग याच्यामध्ये आपल्याला टॅमॅटो वगैरे म्हणजे आपल्याला आता बिर्याणीसाठी तयारी करायची आहे. तर त्याच तेलामध्ये घ्यायचे. जर तेल तुम्हाला कमी वाटलं तर थोडंसं तुम्ही टाकू शकता. आधी जर जास्त टाकलं असेल तर अजून टाकायची गरज नाही, थोडं कमी टाकलात तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये मी टॅमॅटो घेतलेले आहे मीडियम साईजचे दोन. आणि टॅमॅटो व्यवस्थित शिजल्यानंतर मग याच्यामध्ये जो आपण वाटण तयार केलेला अद्रक, लसूण आणि मिरचीचा, तो टाकायचा आहे. वाटण व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित याचा कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये परतायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला सगळे मसाले टाकायचे आहेत. मसाले म्हणजे लाल मिरची पावडर आणि धणा पावडर, इथे थोडंसं गरम मसाला घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हळद पावडर. मीठ आपण भातात पण टाकलेला आणि मीठ आपण इथे पण टाकतोय, तर त्याच्याप्रमाणे तुम्ही लक्ष द्या मीठ आपल्याला केवढं घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो कांदा तळून घेतलेला तो टाकायचा आहे. कांदा क्रश करायचा असा आणि मग आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे. कांदा पूर्ण आधी टाकू नका, थोडंसं गार्निशसाठी आपल्याला ठेवायचं आहे. अर्धा ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया ह्या मसाल्यामध्ये. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मग याच्यामध्ये आपण दही टाकणार आहोत. दही मी घेतलेलं आहे तीन टेबलस्पून. आणि मग हे व्यवस्थित मिक्स करून कमी गॅसवरतीच आपल्याला हे करायचं आहे, कारण का फास्ट गॅसवरती मग ते दही असं फुटलं जातं. तर त्याच्यामुळे कमी गॅसवरती हे दही मिक्स करून घ्या आणि व्यवस्थित हे मिक्स झालं पाहिजे दही ह्या मसाल्यामध्ये. आणि मग ह्याच्यामध्ये थोडीशी एक मिरची घेतलेली आहे मी उभी चिरून, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत म्हणजे, आणि ती पण ह्याच्यामध्ये टाकूया. ते ऑप्शन आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि मग ह्याच्यामध्ये मी चिकन बिर्याणी मसाला, सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तो अंदाजे मी एक टेबलस्पून टाकलेला आहे. त्याने ह्या बिर्याणीला अजूनच भारी चव आलेली आहे, तर तुम्ही नक्की टाका. आणि आता हे व्यवस्थित परतून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता बटाटे टाकणार आहोत. बटाटे मी थोडे मोठे मोठे काप केलेले आहेत, कारण का ते बटाटे असे त्या बिर्याणीमध्ये दिसताना खूपच छान दिसतात आणि चव पण भारी लागते. आता ह्याच्यामध्ये मी कोळंबी घेतलेली आहे. जर तुम्ही कोळंबी जास्त प्रमाणात घेतलात तर बटाटे टाकायची काही गरज नाही.
पण बटाट्याने अजूनच चव भारी येते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता कोळंबी पण टाकली आपण, बटाटे पण टाकले, व्यवस्थित मिक्स करून आणि मग हे आपण पाच ते सात मिनटासाठी झाकण लावून ठेवूया. आता पाच ते सात मिनटानंतर पा पाहू शकता तुम्ही आपला थोडा बटाटा पण थोडासा शिजला असेल आणि कोळंबी पण थोडीशी शिजली आहे. तर आता हे व्यवस्थित साईडला आपण काढून घेऊया. आपल्याला सगळं एकत्र काढायचं नाही आहे, थोडं अर्धं काढून घ्यायचं आणि थोडंसं याच्यामध्ये कढईमध्ये ठेवायचं आहे. जर तुम्ही आधी भाताचा लेअर टा ठेवलात तरी चालेल, पण मी आधी हे मसाल्याचा ठेवते, तुम्ही भाताचा ठेवलात तरी चालेल. मग मसाल्याचा ठेवल्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये जो आपण भातातला का ब तांदूळ गाळून घेतला ना तो टाकूया. आता पाणी पूर्ण त्यातलं निघालेलं आहे. बघा भात एकदम सरसरीत झालेला आहे, एकदम अजिबात चिकटपणा राहिलेला नाही, त्याच्यात पाणी अजिबात नाही आहे. तर असं थोडं थोडं लेअर टाकल्यानंतर मग ह्याच्यामध्ये कांदा मी ठेवलेला साईडला तो टाकला आणि मग कोथिंबीर थोडीशी आणि मग हे जो मसाला आपण कोळंबी भा बटाट्याचा रेडी केलेला तो टाकूया ग्रेव्ही. आणि मग ह्याच्यावरती वापस आपल्याला भाताचा बासमती भाताचा लेअर ठेवायचा आहे. परत याच्यावरती आपल्याला कोळंबीचा मसाला, कोळंबीची ग्रेव्ही आपल्याला ठेवायची आहे. आणि मग ह्याच्यावरती ग्रेव्ही ठेवल्यानंतर मग आपल्याला ह्याच्यावरती एक टेबलस्पून असा तूप स्प्रेड करायचं आहे. मग ते अजूनच त्याला भारी होतं ते बिर्याणी. आता ह्याच्यावरती कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची असं स्प्रेड करूया गार्निशसाठी. आणि जो तळलेला कांदा आपण ठेवलेला साईडला तो गार्निश करूया. आणि मग हे झाकण लावून आपल्याला वीस ते पंचवीस मिनटासाठी एकदम कमी गॅसवरती ठेवायचं आहे, फास्ट ठेवू नका. जर तुम्हाला वाटलं खाली चिटकेल वगैरे तर तुम्ही त्याच्या खाली तवा ठेवू शकता आणि मग त्याच्यावरती तुम्ही कढई ठेवू शकता. मी बिलकुल काही ठेवलेलं नाही, मी असंच ठेवलेलं, अजिबात चिटकलेलं नाही. तर तुम्ही तसं करू नका, तुम्ही ठेवा. आणि आता तुम्ही पाहू शकता वीस ते पंचवीस मिनटानंतर मी वीस मिनटानंतर हे ओपन केला आणि मग तुम्ही पाहू शकता काय भारी झाली बिर्याणी, खूपच भारी झाली. जर तुम्हाला ग्रेव्हीचं प्रमाण जास्त वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये त आपलं बासमती राईसचं प्रमाण जा बासमती राईस जास्त घेऊ शकता. मी ग्रेव्ही आणि बासमती राईस बॅलन्स केलेला आहे. जर तुम्हाला अजून दोन वाटीपेक्षा अजून अर्धी वाटी घ्यायची असेल तर तुम्ही त्याच्या जागी घेऊ शकता, अजूनच भारी होईल. आणि तुम्ही पाहू शकता काय कलर आलेला आहे आणि ग्रेव्ही एकदम परफेक्ट झालेली आहे, दोन्ही बॅलन्स झालेला आहे आणि खूपच टेस्टी झालेलं मंडळी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत.